सो हाय, हॅलो, नमस्ते गाईज. मी आज आली आहे बांद्रा वेस्टमध्ये, म्हणजेच हिल रोडला आणि इथे हे कॅफे आहे नॉस्टॅल्जिया म्हणून. सो मी एक रीलमध्ये पाहिलेला हा कॅफे आणि मला पहिल्याच ह्याच्यात वाटलं की मी जायलाच हवं या कॅफेला. सो अभिला आज सुट्टी होती तर म्हटलं जाऊयाच, प्लीज जाऊया. आणि आता आम्ही इथे कॉफी प्यायला आलो आहे आणि इकडचं काय काय स्पेशल वेगवेगळ्या डिशेस आहेत. सो मी तुम्हाला सजेस्ट करते की हे इकडे या, पण इव्हिनिंगला नका येऊ कारण खूप गर्दी आहे, बाहेरही माणसं आहेत. इकडे जो मी मगाशी म्हटलं की ते दादा आहेत, ते माझे फॅन होते. सो त्यांनी मला ओळखलं आणि मला बसायला जागा दिली. सो सिटिंग आम्ही जी केली आहे, म्हणजे जागेवर मी बसलो आहे. सो येस, मी नक्कीच तुम्हाला सजेस्ट करेन. आणि ते खूप वेगवेगळ्या प्रकारच्या जुन्या बुक्स आहेत कार्टून्सच्या. परत इथे गेमिंगचं आहे, म्हणजे तुम्हाला माहीत असेल की आपण लहानपणी जे गेम्स खेळायचो ते आहे. इथे छोटी किटली आहे आणि ग्लासेस आहेत चहाचे, जे खूप असं भारी वाटतं. लेटर बॉक्स आहे. अजून खूप वेगवेगळ्या गोष्टी आहेत. जर तुम्ही वरती पण बघितलं असाल तर रंग दे बसंती जी CD आहे. परत वेगवेगळ्या लगान, डुएट, म्हणजे खूप नॉस्टॅल्जिक फील होतो तुम्हाला इथे तुम्ही याल तर. आणि खूप भारी आहे. आता आपण बघूया फूडचं काय आहे. म्हणजे बघताना तरी सगळं छान दिसतंय. आता आपण बघूया की खाताना पण तेवढं छान लागतंय का. तर मी माझा रिव्ह्यू पटकन तुमच्याबरोबर शेअर करते, फक्त थोडा वेळ द्या मला.
सो बेसिकली ही बेकरी आहे जिथे तुम्हाला पेस्ट्रीज आणि अशा वेगवेगळ्या गोष्टी like veg puff, chicken puff, chicken keema, basically जे पारसी कॅफेमध्ये जे सगळं मिळतं ना ते सगळं इकडे मिळतं तुम्हाला. आईस्क्रीम सोडा असेल, म्हणजे हे तुम्ही जे जुनं ओल्ड स्कूल सगळं तुम्हाला इथे खायला प्यायला मिळणार आणि टेस्टही उत्तम आहे. म्हणजे मी तरी बेसिकली बन मस्का ट्राय केलं आणि इकडचा स्टाफसुद्धा मला खूप आवडला. त्यांनी जे आम्हाला कॉपरेट केलं. खूप गर्दी असते कारण कॅफे खूप छोटा आहे तो बेसिकली आणि गर्दी खूप जास्त असते, त्यामुळे तुम्हाला सिटिंग तुम्हाला खूप क्वचित मिळेल. पण ओव्हरऑल तुम्ही जर म्हणाल ॲम्बियन्स वगैरे तर सगळं कमाल आहे. एकदा तरी तुम्ही व्हिजिट करा जर तुम्ही 90sचे आहात आणि तुम्हाला ते सगळं. तर खूप वेगवेगळ्या जुन्या गोष्टी आहेत ज्या तुम्हाला त्या काळात घेऊन जातात. इवन बॉलिवूडच्या सिनेमांच्या कॅसेट्स, म्हणजे त्या टाईमला कॅसेट्स होत्या, तर त्या कॅसेट्स, बिग बींचे गाजलेले चित्रपट, त्यांचे छोटे छोटे कलेक्शन होते. त्यानंतर जुन्या काळातल्या कॅमेराजचं थोडं कलेक्शन होतं. सो येस, मला तरी इथे येऊन खूप मजा आली आणि मला कॉमेंट्समध्ये प्लीज सांगा असं काही ओल्ड स्कूल तुम्हाला माहीत असलेल्या गोष्टी, मी नक्की एक्सप्लोअर करेन. Thank you.